नमस्कार, आपला आवाज न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण गोंदवले बुद्रुक या अ, ठिकाणी जो अ, मुख्य महामार्ग आहे सातारा लातूर रस्ता, त्या सातारा लातूर महामार्गाच्या नजीक आपण उभे आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता डोंगरा एवढा जो भंगाराचा ढीग लागलेला आहे. कोणताही व्यवसाय करायचं म्हणलं तर त्या व्यवसायाला सगळ्या अटी आणि नियम या शासकीय नियमांच्या आणि अटींच्या परवानगी घेऊन करावा लागतो. मात्र या ठिकाणी अ, जो व्यवसाय एक सुरू आहे भंगाराचा, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची नियम अट आहे असं सध्या तरी सद्यस्थितीवर दिसून येत नाही. स्थानिक ग्रामपंचायतीची परवानगी ही महत्त्वाची परवानगी मानली जाते आणि ती परवानगी नसेल तर कोणताही व्यवसाय करता येत नाही. त्याचबरोबर जी एस टी बिल असेल, त्याचबरोबर अनेक ज्या शासकीय प्रोसिजर पूर्ण कराव्या लागतात, अशा पूर्ण शासकीय प्रोसिजर करूनच हा व्यवसाय करावा लागतो. माझ्या पाठीमागं तुम्ही जो ढीग बघताय भंगाराचा, तो सातारा लातूर या मुख्य महामार्गाच्या नजीक असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भंगार खरेदी आणि विक्री केली जाते. सातारा जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल किंवा सांगली जिल्हा असेल, या दोन तीन जिल्ह्यातून या मध्यवर्ती ठिकाणी ही भंगार विक्रीचं हे दुकान आपण पाहू शकता. या ठिकाणी जो भंगार व्यवसायाचा जो कटिंग चालतो तो कटिंग पूर्णपणे सातारा लातूर मुख्य महामार्गाच्या नजीक चालतो. तुम्ही आता पाहू शकता अतिशय मोठ्या प्रमाणात हे भंगार या ठिकाणी पडलेलं आहे. संबंधित भंगाराचा जो मालक आहे त्या मालकानं रहदारीचा कुठलाही नियम पाळलेला नाहीये. आपण पाहू शकता रस्त्यापासून फक्त पाच फुटावरती, दोन फुटावरती या ठिकाणची सगळी कटिंग केली जाते. या कटिंगमधून ज्या भंगारच्या साहित्याचे तुकडे पडतात त्या तुकड्यामुळं वाहन पंक्चर होण्याचं आणि अपघात होण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. इथं तीर्थक्षेत्र असल्यामुळं येणाऱ्या वाहनांची आणि भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. आपण अ, खाली बघू शकता, ज्या ठिकाणी एक खाली दाखव कॅमेरा, ज्या ठिकाणी अ, हे रस्त्यावर साहित्य कट केलं जातं तिथं लहान लहान तारांचे तुकडे आहेत, लोखंडाचे तुकडे आहेत आणि त्या तुकड्यांमुळं वाहन पंक्चर होण्याचं प्रमाण ही मोठ्या प्रमाणात वाढत आहे. आपण पाहू शकता ह्या लहान तारा असतील, त्याचबरोबर लोखंडाचे तुकडे असतील या ठिकाणी पडलेले आपण स्पष्ट पाहू शकता. मात्र या अ, कोणताही व्यवसाय करताना या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते. ना इथं वाहतुकीची काळजी घेतली गेली आहे, ना येण्या जाणाऱ्या प्रवाशांची काळजी घेतली गेलेली आहे. संध्याकाळच्या वेळेला या रस्त्याच्या कडेला टाकलेल्या पत्र्यांमुळे, या तारेंमुळे खूप मोठ्या प्रमाणात इथं धोकादायक परिस्थिती निर्माण झाल्याचं स्पष्ट झालेलं आहे. दिवसभरात साधारणतः पन्नास ते साठ गाड्या अ, तालुक्यातून, जिल्ह्यातून इथं भंगार अ, विक्रीसाठी येतात. ते भंगार इथं खरेदी केलं जातं आणि इथून रात्री बारा आणि एक वाजण्याच्या सुमारास मोठ्या अ, ट्रकमध्ये भंगार भरून पाठवलं जातं. मात्र स्थानिक ग्रामस्थांच्या अशा काही तक्रारी आहेत की या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणात बाहेरच्या अ, तालुक्यातून किंवा बाहेरच्या जिल्ह्यातून ज्या चोरीला गेलेल्या गाड्या आहेत त्या गाड्यांचे साठे, त्या गाड्यांची इंजिन, त्या गाड्यांचे वेगवेगळे पार्ट इथं आणून विक्री केले जातात आणि ते पार्ट संध्याकाळी एका मोठ्या गाडीत भरून पाठवले जातात, अशी स्थानिकांची तक्रार आहे आणि स्थानिक लोकांनी ह्या गोष्टी बघितलेल्या आहेत. त्यामुळं स्थानिक प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, नक्की यावरती काय प्रतिबंध लावणार हे पाहणं आता सध्या गरजेचं आहे. कोणताही व्यवसाय करताना ज्यावेळी आपण पहिला मुद्दा घेतला होता नियम, अटी आणि शर्तींचा किंवा परवानग्यांचा, इथं कुठलाही परवाना घेतल्याचं स्पष्ट होतं, घेतला नसल्याचं. मात्र जर परवाना असता आणि कितीही परवाना असला तरी रस्त्याच्या अ, बरोबर मध्यभागी असेल किंवा रस्त्याच्या जवळ असेल, हा व्यवसाय करणं तसं चुकीचंच आहे. कारण यांचा व्यवसाय ज्या क्षेत्रावरती चाललेला आहे ते क्षेत्र कुठल्याही पद्धतीनं त्यात नोंद नाही आहे. त्यामुळं ग्रामपंचायतीकडे तरी किमान या नोंदी असणं आवश्यक आहे. ग्रामपंचायतीकडे आपण संपर्क साधला असता त्यांच्याकडे कुठल्याही पद्धतीचा परवाना घेतल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय, आमच्याकडून कोणताही परवाना घेतलेला नाही. त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागात आपण चौकशी केल्यानंतर त्यांनी सुद्धा इथं भेट दिलेली नाही आहे. त्यामुळं वाहतुकीचा प्रश्न, त्याचबरोबर पोलीस प्रशासनाचा विषय घेतला तर वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होते. येत्या काही दिवसात आषाढी अं, वारी सुरू झालेली आहे आणि अं, आषाढी एकादश सहा तारखेला आहे. त्यावेळेला या ठिकाणावरून होणारा प्रवास अतिशय मोठा आणि अं, जास्त भाविक येण्या जाण्यामुळे इथली जी अं, अतिक्रमण आहेत ती हटणं सध्या गरजेचं आहे. जर ते अतिक्रमण हटली गेली नाहीत तर फार मोठा अपघात किंवा अ, प्रशासनावर ताण येण्याची ही शक्यता निर्माण झालेली आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले बुद्रुक.